जळगाव शहरातील मायादेवी नगर परिसरात अरुंधती अपार्टमेंटमधील दुसऱ्या मजल्यावर पत्रकार काशिनाथ चव्हाण हे आपल्या परिस परिवारासह वास्तव्यास आहे. आज दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास त्यांच्या पत्नी दोन्ही मुलांना घेऊन अपार्टमेंटच्या बाजूला असलेल्या ब्युटी पार्लरमध्ये गेले असता अवघ्या अर्ध्या तासातच चोरट्यांनी त्यांच्या अपार्टमेंटमधील दुसऱ्या मजल्यावर दरवाजाची कुलूप तोडून घरातील कपाटातील सात ग्राम वजनाची सोन्याची चैन तर पाच भारचे चांदीचे ब्रासलेट व व पंच्याऐंशी हजाराची रोकड घेऊन चोरट्यांनी पोबारा केला आहे. यानंतर चव्हाण त्यांच्या पत्नी घरी पोहोचले असता त्यांना घराचा दरवाजा हा उघडलेला दिसताच त्यांनी चोरी झाल्याचे त्यांना समजले. लागलीच रामानंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले असून पोलीस उपनिरीक्षक प्रदीप बोरुडे यांच्यासह पोलीस पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी रामानंदनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय घटना घडली नेमकी?
अ, घटना अशी घडली की एक वाजता सु एक वाजताच्या सुमारास माझ्या दोन मुली घेऊन मी अंशुली ब्युटी पार्लरच्या तिथे केस कापायला गेले आणि घरी आले तर पाहिलं तर पूर्ण कोंडा वगैरे सगळा तोडलेला, कपाटाचं लॉकर वगैरे सगळं तोडलेलं, सगळं अ, सामान वगैरे सगळ्या साड्या गिड्या इकडं सगळ्या टाकून दिलं आहे आणि आमच्या कपाटातले पैसे प्लस सोनं वगैरे सगळं चोरीला नेलं आहे त्या चोराने.
शांत. जवळपास काय काय गेलं यामध्ये?
याच्यामध्ये सोन्याची साखळी होती, चांदीचं ब्रासलेट होतं आणि एक लाख रुपये रोकड होती.
अ, किती मुद्देमाल यामध्ये?
याच्यामध्ये रोकड एक लाख, आ- चांदीचं ब्रासलेट आणि सोन्याचं चेन तीन.
अच्छा, ठीक आहे.